नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. भाजपचे नेते नितीन गडकरी यांच्या एका विधानाने समाज माध्यमामध्ये उलटसुलट चर्चा झाली. नागपूरमधील एका कार्यक्रमामध्ये गडकरी असं म्हणाले, निवडणुका होण्यापूर्वी म्हणजे लोकसभेच्या, मला एका विरोधी पक्षाच्या नेत्याकडून ऑफर आली होती, त्यांचं नाव मी मुद्दाम जाहीर करणार नाही असं सांगत ते म्हणाले, त्यांनी ऑफर अशी दिली होती की तुम्ही जर पंतप्रधान पदासाठी उमेदवार असाल तर आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. गडकरी म्हणाले, त्यांचा पाठिंबा मी कशासाठी घ्यायला हवा, त्यांनी पाठिंबा मला का द्यायचा? मी पंतप्रधान व्हायचं हे ध्येय घेऊन राजकारणात आलेलो नाही आहे. आम्ही एक कन्व्हिक्शन घेऊन आलेलो आहोत आणि पुढच्या भारतीय राजकारणामध्ये कन्व्हिक्शनचं राजकारण हे महत्त्वाचं असणार आहे. आता हे विधान, या विधानावरती प्रतिक्रिया लगेच सुरू झाल्या. sanjayraut असं म्हणाले, मला असं वाटत नाही की कोणी त्यांना ऑफर अशी दिलेली असेल, मात्र ते भाजपचे मोठे नेते आहेत आणि मग देशामध्ये गेल्या दहा वर्षापासून हुकुमशाही कशी सुरू आहे आणि ही हुकुमशाही मोडीत काढण्यासाठी म्हणून असं समजा जर त्यांना कोणी जर ऑफर दिलेली असेल तर त्यात काही चूक नाही, अशा पद्धतीची वक्तव्य सुरू झाली आणि गदारोळ सुरू झाला. काय गदारोळ की अरे गडकरींनी असं विधान करावं का, त्यांना पंतप्रधान पदाची ऑफर होती हे त्यांनी सांगावं का? अरे ते काय बोललेत, पहिल्या एका वाक्यावरतीच वेळच नाही आता कोणाला. प्रत्येक जण आहे ना काय बोललेत, नीट माहिती घेतली आहे, त्याच्यावर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली ते नाही, एक अर्धवट वाक्य बघायचं आणि लगेच त्यावरती प्रतिक्रिया देत सुटायच्या. rahulgandhi यांचं विदेशातलं जे वाक्य आरक्षणाच्या बाबतीत, त्यात काय आहे की आरक्षणाच्या विषयामध्ये त्यांनी जे विधान केलं, भाजपने संपूर्ण देशभरात त्यांच्या विरोधात आंदोलन केलं. महाराष्ट्रामध्ये वंचित विकास आघाडीच्या वतीने काँग्रेसच्या आमदार खासदारांच्या घरासमोर निदर्शनं करण्यात आली. लगेच सुरू झाला आता शिंदे गटाचे संजय गायकवाड यांनी तर थेट असं विधान केलंय, राजीव गांधीची जीभ कापणाऱ्यांना अकरा लाख रुपयाचं मी बक्षीस जाहीर करतोय.
माणसं कुठल्या थराला जातात, काय बोलतात, यांना कशाची घाई झाली आहे माहिती नाही. पण अशी विधानं जी करत सुटतात ना, पुढच्याने नेमकं काय विधान केलंय त्याचं स्वतःला तरी आकलन झालंय का, त्यावर आपण जे भाष्य करतो आहेत ते योग्य आहे का, याचा कोणी विचार करत नाही. म्हणजे एकाने गाय मारली की हा लगेच वासरू मारायला निघतो. आणि आत्ताच्या ह्या सगळ्या विषयामध्ये सोशल मीडियामधलं हे जे वॉर आहे ना, ते अतिशय भीषण आहे. यात क्षणभरात कोणालाही त्याच्या आयुष्यातून उठवून टाकता येईल अशा पद्धतीची टीका केली जाते, पुन्हा माफी मागितली जाते, माझ्या विधानाचा गैरअर्थ काढला गेला, मला असं म्हणायचंच नव्हतं, असे सगळे खुलासे पुन्हा सुरू होतात. पण हे जे काही चाललं आहे त्यातून खरं म्हणजे सुज्ञ माणसाला प्रश्न पडतात की अरे काय करायचं बाबा, या या माध्यमांमध्ये या सगळ्या पद्धतीच्या अशा बातम्या जे येतात, बोलणारे सुसाट सुटतात, ते काहीही बोलतात आणि जे बोललंय ते जसंच्या तसं किंवा त्याला तोडून मोडून दोन्ही प्रकारे लोकांच्या समोर ठेवणारी माध्यमं आहेत. आपली जबाबदारी काय आहे, आपल्या एकूण एखादी गोष्ट समजा आपण दाखवली तर त्यातनं काय निष्पन्न होणार आहे याचा कोणालाही चिंता वाटत नाही. समाजाचं काय होईल ते होईल, माझं दुकान चाललं पाहिजे, मी चर्चेत असलं पाहिजे, या पद्धतीच्या भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण व्हायला लागलेल्या आहेत आणि तेच मोठं आजचं संकट आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.